केज तालुक्यातील नागरिकांनो, हे आहे आपले केज तालुक्यातील पंचायत समिती कार्यालय. खरं तर अत्यंत महत्त्वाचं कार्यालय समजलं जातं, कारण केज तालुक्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व महत्त्वाच्या कामकाजांची इथून नियंत्रण होत आहे. खरं तर संपूर्ण कार्यालयाचा कामकाजाच्या वेळा या सकाळी दहा ते सायंकाळी पाचच्या नंतर सहा वाजेपर्यंत चालतात. आता जवळजवळ सकाळचे अकरा वाजता आहेत, मात्र आपण या पंचायत समितीच्या कार्यालयात जाऊन पाहूया नेमकं या कार्यालयात कोणते कर्मचारी अधिकारी उपस्थित आहेत. आपण पाहू शकतो हे आहे केज पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांचं कार्यालय. गटविकास अधिकारी या ठिकाणी समृद्धी दिवाने काळे मॅडम सध्या खरं तर त्या आंबेजोगाईला चार्जवर आहेत. त्या ठिकाणी आंबेजोगाईच्या गट विकास अधिकारी आहेत, परंतु केजच्या गटविकास अधिकाऱ्यांचा चार्जही प्रभारी त्यांच्याकडे आहे. त्या बहुता मंगळवारी आणि शुक्रवारी इथं येतात असं सांगितलं जातं, मात्र आज शुक्रवारचं आहे. मात्र आजसुद्धा शुक्रवारी सकाळी अकरा वाजलेले आहेत, तरीही यांचं कार्यालय सध्या बंद आहे. आपण बाकी कार्यालयाचाही थोडा आढावा घेऊया, कारण केज हे सध्या वाऱ्यावर आहे, अक्षरशः वाऱ्यावर आहे. आपण बघू शकतोय या ठिकाणी जे कर्मचारी उपस्थित आहेत हे सगळे कर्मचारी आहेत ज्या ठिकाणी उपस्थिती आहे. मात्र अनेक कर्मचारी अकराच्या नंतर येतात. अनेक टेबल आपल्याला पाहायला मिळतील खाली आहेत आणि काही कर्मचारी येतात ते अकराच्या नंतर या ठिकाणी येत आहेत, हे यावरून सिद्ध होत आहे. केज तहसील महोदयांना आता विनंती करणार आहे आपण केज विकास संघर्ष समितीच्या वतीनं की नेमकं या कार्यालयावर नियंत्रण आहे कुणाचं? एक तालुक्याचे प्रभारी अधिकारी म्हणून किंवा एक काल तालुक्याचे प्रमुख अधिकारी म्हणून केज तहसीलदारनं खरं तर या गोष्टीचा पंचनामे करायला पाहिजेत. हा आहे पंचायत समितीचा लेखा विभाग, जो की पूर्णपणे ओस पडलेला आपल्याला दिसतोय. या ठिकाणी कोणीही अधिकारी अकरा वाजेपर्यंत कोणी दिसत नाही आहे. हे आहे लेखा विभाग कार्यालय, आपण बघू शकतो. आपण पाठी बघूनच फक्त कार्यालय सेवकाने उघडून ठेवलं हे मात्र खरं आहे. हा आहे पंचायत समितीचा विभाग, ज्या ठिकाणी आपण बघू शकतो याही विभागामध्ये बहुधा तर सगळे टेबल या ठिकाणी बहुता खालीच दिसत आहेत. फक्त एक अधिकारी कर्मचारी या ठिकाणी आहेत. साहेब, आपण काय आपले पद काय?
हरे रमाकांत किशनराव कनिष्ठ साहेब.
कनिष्ठ सहाय्यक, पंचायत समिती विभागामध्ये कनिष्ठ सहाय्यक. बाकी हे सगळे आले अद्याप आलेले नाहीत.
नाही.
अकरा वाजलेले आहेत.
हो.
ठीक आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी पंचायत समिती विभाग म्हणून जो कार्यालय त्याच्यात फक्त एकच अधिकारी कर्मचारी उपस्थित आहेत, बाकी कोणीच नाही आहे.
हे आहे जिल्हा परिषद बांधकाम विभाग. आपण बघू शकतो या ठिकाणी जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे अधिकारी अद्याप कार्यालयाला पूर्णपणे कुलूप आहे. हे कार्यालयात की उघडलेलंच नाही आहे अकरा वाजता सुद्धा. आणि आता सकाळी अकरा वाजता केजच्या पंचायत समितीचं हे नरेगा कार्यालय बघूया. इथूनही खरं तर खूप मोठी कामं चालतात या विभागाची, मात्र अकरा वाजेपर्यंत अद्याप याही कार्यालयात कोणीही नाही आहे. का कार्यालय रिकामं आहे. खरं तर गोपनीयतेचा सुद्धा भाग येतो याच्यात. किती फक्त सेवकांनी कार्यालय उघडून ठेवलेलं आहे सकाळी अकरा वाजता, मात्र कार्यालयात एकही कर्मचारी आणखीन आलेला नाही. हा आहे महाराष्ट्र ग्रामीण जीवन उन्नती अभियान कक्ष उमेद. आपल्याला माहिती, शासनानं जनतेच्या कल्याणासाठी अनेक कार्यालये सुरू केलेली आहेत वेगवेगळ्या उद्देशानं, मात्र हे कार्यालयसुद्धा सध्या असं मोठ्या कुलपानं बंद आहे. सकाळी अकरा वाजून मला वाटतं आता पुढं चाललेला वेळ हळूहळू, मात्र अद्याप तरी कोणीही इथं फिरकलेलं नाही. सकाळी दहाची वेळ आहे या सर्व कार्यालयांची. आता ही बाकी तर ज्यांना नावच दिलेली नाहीत, मात्र शासनानं सुरू केलेली अनेक कार्यालय आहेत यासोबत इथं शक्यतो नाही आहे. या विभागात मात्र आपल्याला पशुसंवर्धन विभागात या ठिकाणी काही कर्मचारी अधिकारी आल्याचं दिसतंय आपल्याला. बाकी मात्र इथंसुद्धा काही टेबल आणखीन खालीच आहेत. आणि हा स्वच्छ भारत मिशन कार्यालयाचे स्वतंत्र सुरू केलेला विभाग, इथं किती लोक आहेत या कार्यालयाला?
दोघ जण आहेत सर.
दोघं जण आहेत. आता दुसरे आलेले नाहीत आणखी.
हा, येतील रस्त्याला
अकरा वाजले सकाळचे, म्हणजे तुमच्या घड्याळात किती वाजले सांगा, जे वाजलेत ते सांगा.
आत्ता दहा छप्पन झाले.
हां, दहा छप्पन म्हणजे अकरा वाजता आहेत आता सकाळी.
दहा छप्पन.
आपण बघू शकताय याही ठिकाणी सकाळी दहाची वेळ आहे, कार्यालयाची वेळ तर दहाचीच आहे आणि फक्त एक कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सकाळी अकरा वाजता हे आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण, यालाही मोठं कुलूप आणखीन अकरा वाजता लागलेलं आहे. हेही कुलूप अद्याप अकरा वाजेपर्यंत उघडलेलं नाही. हे आहे बाल विकास प्रकल्प कार्यालय आपल्या केजचं पंचायत समिती अंतर्गत चालणारं. याही ठिकाणी आपण बघतोय कर्मचारी हळूहळू येऊ लागलेले आहेत, अकरा वाजलेले आहेत. किती मॅडम या ठिकाणी किती कर्मचारी आहेत एकूण? अकरा. अकरा कर्मचारी असल्याचं या ठिकाणी सांगितलं जात आहे.
सुपरवायझर असतात त्या दौऱ्यावर पण जातात.
सुपरवायझर, हो ठीक आहे, दौऱ्यावर पण हालचाल रजिस्टर असेल ना त्याचं.
असेल ना काहीतरी रिझन असेल ना त्याचा, म्हणजे रिपोर्ट बिपोर्ट असेल ना त्याचे.
या ठिकाणी आपण बघू शकता अकरा लोकांचा स्टाफ आहे, मात्र बरेचसे टेबल खाली आहेत अद्याप. सकाळी अकरा वाजता आहेत, टेबल खाली आहेत. नेमकं वेळ कितीचा ऑफिसचा आपल्या सांगाल मॅडम? सकाळी आपल्याला हां
ते सव्वा सहा.
पावणे दहा ते सव्वा सहा.
सव्वा सहा.
आपण कल्पना करू शकता, मलाही माहिती नव्हती शासनाची खरं तर. सकाळी पावणे दहा ते सव्वा सहा सायंकाळी असा कार्यालयाचा वेळ आहे शासकीय कार्यालयाचा. मात्र जनतेला अद्याप मला वाटतं या वेळे वेळापत्रकाची माहिती नाही आहे. मात्र आपण बघू शकतो, आज आम्ही ठरवलं आहे केजच्या पंचायत समिती कार्यालयाचे हे पंचनामे वरिष्ठापर्यंत गेले पाहिजेत आणि वरिष्ठ नेमके काय कारवाई करतात ते मी आम्ही बघणार आहेत. हे आहे लघु पाटबंधारे विभाग कार्यालय. याही ठिकाणी आपण बघू शकतोय वेगवेगळे कर्मचारी या ठिकाणी. एकूण किती कर्मचारी या कार्यालयाला? कर्मचारी किती त्या कार्यालयात? अधिकारी कर्मचारी किती तिथं?
हा, तिथं आहे लिस्ट आहे. थोडे लोक आहेत.
आणखीन इथंही कोणी क अधिकारी कर्मचारी फारसे प पोहोचलेले दिसत नाहीत आपल्याला. इकडं या कार्यालयाचा हा भाग आहे. या ठिकाणी काही कार्यालयाचे अधिकारी आहेत. आपण इथेही यांना साहेबांना विचारून घेऊ. नेमका स्टाफ किती या कार्यालयाचा आपला? स्टाफ किती सर?
सात सात
सात. वेळ किती कार्यालयाची आपल्या?
पावणे दहा ते सव्वा सहा.
पावणे दहा ते सव्वा सहा. आता वाजलेत अकरा. तुमच्या घड्याळात किती वाजलेत? म्हणजे अकरा वाजून वर काही एक मिनिट वर झाला असेल.
अकरा. अकरा वाजले.
वाजलेत अकरा वाजलेत, म्हणजे पावणे दहाची वेळ आहे. मात्र आपण कल्पना करू शकता, सकाळी लोक आपल्या कामासाठी येतात इथं, मात्र एक तास होऊन गेलेलं, सव्वा तास म्हणूया आपण, सव्वा तास झालेला आहे, मात्र अद्याप बरेचसे अधिकारी कर्मचारी उपस्थित झालेले नाहीत.
इथं आले या ऑफिसचे आले सर्व.
काही जे बाहेर हालचाल रजिस्टरवर नोंद नाही आहेत, काही सांगतायत की बाहेर गेल्याचं किंवा हे, पण त्याच्यावर नोंद नाही आहेत. आपल्या कार्यालयाचे सगळे आहेत का उपस्थित?
हो, सात.
किती स्टाफ आहे? सात. कुठे आहेत आता?
ठीक आहे, इथं बसले पलीकडे काही जण आहेत आणि इंजिनियर आहेत, ते साईटवर आहेत.
साईटवर आहेत. कोणते इंजिनियर आहेत?
कुलकर्णी म्हणून, त्यांना विभागीय कार्यालयात पण त्यांची नेमणूक आहे.
कोणत्या कुठल्या?
बीडला.
बीडला. म्हणजे ते इथं कधी असतात मग?
हां, कधी
इथं कधी असतात?
कधी दोन दिवस इथं असतात, कधी तिकडं.
नाही, असं अंदाजे नका उत्तर देऊ, वाचावाची करू नका.
अंदाजे नाही. हां हां, नाही नाही, तसं काही नाही.
ऐका, आमचं म्हणणं नाही, आमच्या या व्हिडिओनं फार काही आम्हाला माहिती अधिकारीपर्यंत जाईल माहिती, पण फार काही कुणाचं लगे प ही होईल असं आम्हाला वाटत नाही. आम्ही अधिकाऱ्याला विनंती करणार आहे, फक्त वाचावाची करू नका.
नाही, त्यांच्या त्यांची ऑर्डर आहे.
पण अधिकारी केजचा प्रॉब्लेम हाच झाला आहे आमच्या. अर्धे लोक डेप्युटेशनवर इथून तिकडं, काही प्रभारी आहेत ते तर इथं नसतातच, ते कारणं सांगतात आम्ही इथं आहेत, आम्ही तिकडं आहेत, आम्ही इकडं आहेत, त्यांचा कुठंच मेळ नाही. आम्ही या व्हिडिओद्वारे आमच्या विशेषतः बीड सी ओ साहेबांना विनंती करणार आहे की आपण आपल्या कर्मचाऱ्यांसाठी जे जे खास करून प्रभारी आहेत त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं या ठिकाणी मापदंड लावा. कारण त्यांना जेव्हा विचारलं जातं, एखाद्या कार्यालयाकडे त्यांची विचारणा केली असता ते दुसऱ्या कार्यालयाचं नाव सांगितलं जातं आणि दुसऱ्या कार्यालयाकडे विचारणा केली तर त्यांचं इकडं सांगितलं जातं, मात्र हालचाल रजिस्टरवर त्यांचं कुठंच उल्लेख दिसत नाही. तर यामुळं बरेचसे अधिकारी खास करून अशा आपल्या कर्तव्यापासून कसूर करताना आम्हाला दिसत आहेत. आज आम्ही मुद्दाम केज पंचायत समितीच्या कार्यालयात पोहोचलो होतो. सकाळी पावणे अकरा वाजता आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. खरं तर वेळ पावणे दहाचा, कार्यालयीन वेळ पावणे दहा ते सव्वा सहा संध्याकाळी आहे. मात्र कर्मचारी कधीही अकराच्या अगोदर कधीच येत नाहीत अशी लोकांची या ठिकाणी ओरड आहे किंवा लोक परेशान झालेले आहेत की वेळेवर कामं होत नाहीत. अधिकारी कर्मचारी जे शासनाचा एवढा मोठा पगार घेतात, आम्हाला त्यांच्या पगाराशी काही देणं घेणं नाही. पण नोकरी लागताना ते म्हणाले होते की जर का आम्हाला काही नोकरी लागली तर जनतेच्या सेवेत आम्ही खूप काम करू. मात्र आता ते अजिबात काम करत नाहीत. ते आम्हाला कुठल्या गोष्टीचे ना खरं पाप कोणतं आहे? खरं पाप हेच आहे, जेव्हा लोकांची कामं तुम्ही करत नाही आहेत, तुम्ही जनतेचा पगार उचलताय आणि कर्तव्यात कसूर करताय, तुम्हाला कुणी शिक्षा देवो किंवा न देवो, कारण आम्हाला माहिती आहे हा व्हिडिओ व्हायरल होऊन फार काही होणार नाही, कारण सगळा चेन सिस्टम आहे, सगळी अधिकारी सगळे एकमेकाशी लागे बांधे आहेत, त्यामुळं फार काही होईल असं आम्हाला म्हणता येणार नाही. पण आम्ही हा व्हिडिओ जनतेच्या दरबारात घेऊन चाललेलो आहोत. जनतेनं आता विचार केला पाहिजे की आपण कुठपर्यंत गप्प बसणार आहे, कारण अधिकारी कदाचित हा व्हिडिओ बघून काहीतरी सावरासारव करतील, हे इकडे गेले होते, त्यांना हे सांगितलं होतं, सगळं जिथलं तिथं. आम्ही आमचा प्रश्न आहे, जर एखादा अधिकारी प्रभारी आहे या ठिकाणी तर त्यांनी आता इथले गट विकास अधिकारी विशेष म्हणजे मॅडम आहेत, त्या आंबेजोगाईच्या खरं तर पदावर आहेत, परंतु इथं त्यांना इन्चार्ज दिला आहे. विचारणा केली असता सांगितलं जातं फक्त दोन दिवस ते येतात. दोन दिवस त्या कोणत्या येतात? मंगळवार आणि शुक्रवार. मात्र आज शुक्रवार आहे तरी त्यांचा अद्याप पत्ता नाही. अकरा वाजून गेलेले आहेत, येणार की नाही माहीत नाही. आता थोड्या वेळानं त्यांना कदाचित माहिती जाईल, त्या सरळ सांगतील मी आता आंबेजोगाईलाच थांबणार आहे पदावर, संपला विषय, तक्रार काही कुठं होणार नाही. अशा लपण्याच्या जागा या अधिकाऱ्यांना आहेत. जर त्यांनी शुक्रवार केससाठी दिलेला असेल आणि आठवड्यातून दोनच दिवस केससाठी असतील तर त्यांनी केसला यायलाच पाहिजे होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आम्हाला विचारायचं आहे शासनाला, पहिली गोष्ट, पदं भरलेली नाही आहेत, अनेक जागा व्हॅकंट आहेत, अनेक कार्यालयाच्या शेकडो जागा व्हॅकंट आहेत, पण जे लोक आहेत ते सुद्धा वेळेवर येत नाहीत. खरं तर प्रशासकीय वेळ ही मला सुद्धा माहीत नव्हती, मी समजायचं साडेदहा असेल, दहा असेल किंवा अकरा असेल, कारण वेळोवेळी बदलतात शासकीय नियम. परंतु इथं आल्यावर कळलं की शासनाची वेळ ही लक्षात ठेवा तुम्ही सुद्धा, पावणे दहा सकाळी ते सायंकाळी सव्वा सहापर्यंत ही वेळ आहे.
सव्वा सहा.
मात्र एक तर अकराच्या अगोदर कुणी येत नाही आहे आणि इकडं पाचच्या नंतरही थांबत नाही आहेत, अशी अवस्था आहे बऱ्याच कार्यालयाची.
आम्ही केजच्या तहसीलदार महोदयांना, आता खरं तर तहसीलदार महोदय बी जाग्यावर नाही आहेत, ते बी प्रभारीच आहेत, कारण केजला कुठलंच लोकप्रतिनिधी गाफील असल्यामुळं इकडं आता उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत सगळे तुमचा अगदी पाय धरायपर्यंत येतील, पण आज केज शहरातली एकही कार्यालयात परमनंट अधिकारी नाही आहे. हे कोणत्या लोकप्रतिनिधीला कळत नाही का? उद्या मतं मागण्यासाठी विधानसभेची तुमचे पाय धरायला येतील ते, त्यांना प्रश्न विचारा. आमच्या कामासाठी अधिकारी असलेले कर्मचारी वेळेवर येत नाहीत, याच्यासाठी तुम्ही काय नियंत्रण आहे? त्यांचं जर नियंत्रण असतं तर आज ही वेळ नसती. आज आम्ही सगळ्या कार्यालयात बघितलं, आज आम्ही फक्त पंचायत समिती घेतली आहे. आम्ही केजवासियांना, केज तालुक्यातील जनतेला दररोज एक कार्यालय जरूर दाखवू, कारण ते सुधारतील अशी वेळ नाही. कुणी म्हणेन की हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बाकी कार्यालयाचे कर्मचारी अधिकारी लवकर येतील, असं काही नाही. हे सगळे अधीन गेलेले आहेत, हे सगळे कर्तव्यात अतिशय वेळेच्या बाबतीत त्यांना कुठली गंभीरता नाही आहे. आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे की एकतर शासकीय धोरणामुळं कर्मचारी अधिकारी पुरेशा प्रमाणात जनतेची कामं करण्यासाठी नाही आहेत. किमान आमची विनंती एवढी आहे की जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, त्यांना तरी चांगली शिस्त लावा आणि त्यांनी वेळेवर आपल्या कामासाठी हजर व्हावं, एवढीच अपेक्षा आहे. त्यांच्यावर खूप मोठी कठोर कारवाई करून त्यांना निलंबित करावं अशी आमची इच्छा नाही आहे आणि ते होणार बी नाही आहे. आम्ही मागणी करून उपयोग बी नाही आहे, ते होईल असं नाही. किमान या अधिकारी कर्मचाऱ्यांनी जे तुम्ही देवधर्म मानता ना, जरूर माना, तुमचा हक्क आहे तो, तुमचा स्वत स्वातंत्र्य आहे, परंतु त्या पापापेक्षा हे पाप खूप मोठं आहे. हजारो लोकांचं भविष्य उद्ध्वस्त करून तुम्ही कोणत्या देवाला प्रसन्न करून घेणार आहेत, असा माझा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सवाल आहे. इथंच तुमचं खरं तर सगळं मिळणार आहे, इथंच तुमचं समाधान आहे, इथंच तुमची देवभक्ती आहे, इथंच तुमची, कारण अनेक महापुरुषांना म्हणलंय मानवसेवा हीच ईश्वर सेवा आहे. बघा जमलं तर विचार करा याच्यावर. आजच्यासाठी एवढंच.
संपलं.